नमस्कार, मी वंदना सलवदे वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. आज आपण स्वयंभव या चॅनलच्या माध्यमातून समुपदेशनासंदर्भात स्वयंसंमोहन का करावं आणि ते कसं केलं पाहिजे हे थोडक्यात बघणार आहोत. आपण दैनंदिन जीवन जगत असताना आपल्याला अनेक छोट्या मोठ्या गोष्टीचा ताण येतो आणि मग तो ताण जसा जसा वाढत जाईल तसं तसं आपल्याला शारीरिक त्रास अनुभवास मिळतो. समजा की सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत अनेक घटना, अनेक अडचणी, अनेक समस्या येतात. मग त्यामुळं येणारा जो ताण आहे त्या ताणाचं व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला स्वयंसंमोहन करता आलं पाहिजे. ताण हा दोन प्रकारचा आहे, एक विधायक ताण आणि एक विघातक ताण. विधायक ताण हा आपल्याला चांगल्या गोष्टी साध्य करण्यासाठी असतो. म्हणजे समजा की परीक्षा आहे, आपला इंटरव्ह्यू आहे किंवा आपल्याला एखादा प्रोजेक्ट पूर्ण करायचा आहे आणि त्यासाठी आपण ताण घेतो आणि मग तो तात्पुरता ताण असतो आणि तो विधायक असतो. म्हणजे त्या ताणामुळं शारीरिक विजा किंवा शारीरिक आरोग्य बिघडत नाही, तर आपली कामाची गती वाढते. आणि मग विधायक ताण चांगला आहे, पण विघातक ताण कुठला आहे? चिंता आहे, राग आहे, चिडचिडेपणा आहे. किंवा मग आपल्याला ताण काय येतो की हे मीच करू शकते, मीच करू शकतो, माझ्याशिवाय काहीच होत नाही, मला हे केलंच पाहिजे, माझं यांनी ऐकलंच पाहिजे, माझ्या म्हणण्याप्रमाणे झालं पाहिजे, माझ्या म्हणण्याप्रमाणे झालं पाहिजे. जेव्हा हा विचार आपल्या मनामध्ये रुजतो तेव्हा ताणाचे सीमा वाढते किंवा ताण वाढतो आणि मग त्या ताणामुळे आपल्याला शारीरिकही त्रास होतो. जर एखाद्या वेळेस आपलं डोकं दुखत असेल किंवा आपल्याला काही शारीरिक पेन असतील तर त्याच्यामध्ये वाढ होते. असं म्हटलं जातं की नव्वद टक्के आजार हे ताणामुळे होतात, पाच टक्के अनुवंशिक असतात आणि पाच टक्के नैसर्गिक असतात. म्हणजे ताण हा किती विघातक आहे. मग हा ताण आपल्याला जो हा वाढणारा ताण आहे दिवसेंदिवस, मग तो आज तर आपल्याला असं बघायला मिळतं की वयाच्या कुठल्याही टप्प्यातली जी काही व्यक्ती आहे, म्हणजे मूल असेल शिकत असलेलं छोटंसं एक ते पाचमध्ये, किंवा मग किशोरवयीन मूल असेल, तरुण असेल, मध्यमवर्गीय असेल, प्रौढ असेल, म्हातारा असेल, सगळ्या वयाच्या कुठल्याही टप्प्यात आता सध्या ताण खूपच वाढत आहे आणि क्षणाक्षणाला तो वाढतच चाललेला आहे. त्या ताणापासून मुक्ती मिळण्यासाठी आपल्याला स्वयंसंमोहन करता आलं पाहिजे. आता ते कसं करायचं? तर समजा तुम्हाला ताण येत आहे, तुम्हाला ट्रेस जाणवत आहे आणि तो ट्रेस जाणवला पाहिजे, आपल्याला ट्रेस पाहता आलं पाहिजे. जसं की हवा येते आणि त्याचा स्पर्श आपल्याला जाणवतो, अगदी तसंच ताणसुद्धा आपल्याला दिसला पाहिजे की आता माझ्याकडे येत आहे आणि तो माझ्या मनामध्ये, माझ्या विचारामध्ये स्थिर होत आहे आणि मला शरीरामध्ये त्याचं पेन जाणवत आहे. त्यावेळेस आपण एका ठिकाणी खुर्चीवरती बसून किंवा जर तुम्हाला चांगली सिटिंग अरेंजमेंट असेल किंवा मग स्लीपिंग अरेंजमेंट असेल तर आपण छान पद्धतीने रिलॅक्स पद्धतीने झोपून किंवा खुर्चीवरती बसून स्वतःला एक चार ते पाच सूचना अगदी शांत मनाने द्यायच्या आहेत. आपला श्वास स्थिर करायचा आहे आणि स्वतःला म्हणायचं आहे की मी खूप शांत आहे, मी तणावमुक्त जीवन जगत आहे, मी आनंदी आहे. हे ईश्वरा, हे भगवंता, मी तुझाच अंश आहे. तू या शरीराच्या प्रत्येक कणामध्ये तूच आहेस आणि तुझं अस्तित्व या शरीरामध्ये आहे तर मला कशाचीच चिंता नाही, मला कोणताच ताण जाणवत नाही. अशा बारीक सारीक आणि अत्यंत महत्त्वपूर्ण जर सूचना आपण स्वतःला दिल्या आणि एक शांत पाच मिनटं जर आपण बसलं किंवा झोपलं तर आपला ताण आपोआप कमी होतो. आपल्या शरीरात जर व्याधी असतील कोणत्या कोणत्याही, डोकेदुखी असेल, गुडघे दु दुखी असेल, सांधेदुखी असेल, हातपाय दुखणं असेल, कंबर दुखणं, कुठलंही दुखणं असेल, ह्या स्वयंसंमोह संमोहनामुळे त्या नक्कीच कमी होतात. आणि हा प्रयोग आपण दररोज वारंवार केला पाहिजे तर आपण नक्कीच ताणापासून मुक्ती तर मिळवू शकतोच, शिवाय आपल्या शरीरातील बऱ्याचशा व्याधीही कमी होतात. तेवढं जर तुम्ही कराच. धन्यवाद. स्वयंभव.